नमस्कार, मी पूनम पाटील. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे एका अप्रतिम प्युअर व्हेज हॉटेलमध्ये. त्याचं नाव आहे curry leaves. चला बघूया हे हॉटेल किती खास आहे. हे हॉटेल खरंच खूप छान आहे. लाईट, सेटिंग अरेंजमेंट सगळं काही परफेक्ट आहे. बघू शकता तुम्ही, खूप कम्फर्टेबल असं बसता येतं. आणि हो, इथे फक्त खाण्यापिण्यासाठी नाहीच तर तुम्ही पार्टीज पण करू शकता, छोटं मोठं फंक्शनही करू शकता, किटी पार्टी करू शकता, बड्डे पार्टीज करू शकता. एक सुंदर असा बँकेट हॉल पण आहे. इथं लॉनमध्ये पण जागा आहे. तुम्ही सहज 50-100 लोकांचा प्रोग्राम करू शकता. बघू शकता, खूप सुंदर असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन. मी स्वतः किचनमध्ये बघितलं, खूप छान असं किचन आहे, अगदी क्लीन. बघू शकता तुम्ही, क्लीन आहे एकदम. तुम्ही निश्चित होऊन इथं खाऊ शकता. फॅमिलीसोबत नक्कीच येऊ शकता, फ्रेंडसोबत येऊ शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या अनुभवाने सांगते की एकदा तरी करी लिव्जला भेट द्या. आज इथे आम्ही खूप छान छान डिशेस ट्राय केल्या. सुरुवात केली खाकरापासून. हे बघा, खूप असं कुरकुरीत आणि चविष्ट खाकरा. मग मागवलं मंचाव सूप. अरे वा, तिखट आणि गरमागरम, खूपच छान, अगदी परफेक्ट. आणि आमच्या वहिनी त्यांचा उपवास होता, त्यांनी फ्रेंच फ्राईज मागवल्या होत्या. त्यानंतर आम्ही मागवली सोयाबीन चिल्ली, एकदम झकास. मी तुम्हाला सांगते, I love this food. खरंच प्रत्येक डिश अगदी टेस्टी आणि आहे. आणि शेवटी आम्ही पनीर टिक्का, वाह. ॲड्रेस आहे आडगाव चौफुली, नाशिक. आवश्यक भेट द्या. Thank you.